नमस्कार मैत्रिणींनो, आज मनीषा किचनमध्ये बनणार आहे लाल भोपळ्याचे घारगे. तर त्यासाठी असा लाल पाठीचा आपल्याला भोपळा निवडून घ्यायचा आहे, जो अगदी परिपक्व झालेला असेल. कोवळा भोपळा घेऊ नका, म्हणजे हा भोपळा आपल्याला अतिशय चविष्ट लागतो. तर आपल्याला भोपळा घेऊन त्याची पाठीमागची साल पहिली काढून घ्यायची आणि जो मधला चिकट भाग असतो तोही का काढून बाजूला करायचा आहे. बिया काढून बाजूला घ्यायच्यात. तुम्ही बियाही सुकवून अशा छान भाजून खाऊ शकता. आणि हा लाल कडक भाग असा सुरीनी बाजूला काढून घ्या आणि त्यानंतर हा भोपळा किसून घ्यायचा आहे. तर माझा हा पूर्ण भोपळा आता किसून झाला आहे. तर आता आपण यामध्ये गूळ किसून घालणार आहोत. तर जेवढ्या प्रमाणात आपण भोपळा किसून घेतला आहे तेवढ्या प्रमाणात आपण गूळही किसून घ्यायचा आहे. आणि यासाठी मी असा लालसर रंगाचा गूळ घेतला आहे, म्हणजे हा गोड जास्त प्रमाणात असतो, म्हणजे पुरी आपली चांगली टेस्टी बनते. तर आता हा आपण त्या भोपळ्यामध्ये मिक्स करून घेऊया. हा हाताने व्यवस्थित असा एकजीव करून घ्या. यानंतर गुळाला पाणी सुटतं आणि त्यानंतर तो तुम्ही गॅसवरती ठेवून गरम करून घ्यायचा आहे. तर आता मी गूळ व्यवस्थित मिक्स केलेला आहे. यामध्ये तुम्ही थोडीशी साखरही घाला. साखरेमुळं थोडंसं घारगे जे असतात ते मऊसूद बनतात. आता आपण हे गॅसवरती गरम करायला ठेवलं आहे. यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ, थोडंसं गव्हाचं पीठ आणि आपण यासाठी एक वाटी रवा असं पिठाचे प्रमाण आपल्याला लागणार आहे. नुसते गव्हाच्या पिठाच्याही आपण गोडपुऱ्या याच्या बनवू शकतो, त्याही अगदी सॉफ्ट बनतात. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवा. यामध्ये मी दोन चमचे खसखस भाजून घातलेली आहे आणि त्यावर दोन चमचे आपण वेलची पूड घालून घेतली. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि थोड्या वेळ असं झाकण ठेवून हे शिजवून घ्या. तुम्ही याच्या फोडी करूनही शिजवून घेऊ शकता कुकरमध्ये. तर आता पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिक्स करायचं आहे. एक वाटी रवा मी यामध्ये घेतलेला आहे आणि तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठही मिक्स करून घ्या. तर यामध्ये मीठ घालू शकता तुम्ही किंवा वरच्या मिश्रणामध्ये मीठ घातलं तरी चालेल. तर मी आता वरचं ओल गरम गरम याच्यामध्ये एक चमचा मीठ घालून घेतलं, म्हणजे याच्यात व्यवस्थित ते मिक्स होऊन जाईल.
आणि आता याच्यामध्ये आपल्याला हे जे पीठ आपण चाळून घेतले ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर अंदाजे असं थोडं थोडं टाकून पहिलं मिक्स करून घ्या व्यवस्थित. जोपर्यंत व्यवस्थित ते कोरडं होत नाही तोपर्यंत पीठ त्यामध्ये घाला, जास्त चिकट ठेवू नका. तर आता मी सर्व पीठ घालून असं मिक्स करून घेतले. यानंतर दोन ते तीन मिनटे यावर झाकण ठेवून थोडं असंच वाफेवर असू द्या. तर पीठ मळायला घेताना असं गरम गरमच घ्या. जर हाताला चटके बसत असेल तर वाटीने पहिले एकजीव करा आणि थोडासा पाण्याचा हात लावून पीठ असं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पीठ आता मी व्यवस्थित एकजीव करून चांगलं मळून घेणार आहे. पीठ आपल्याला छान मऊ गोळा करायचा आहे याचा. आणि चांगले मळून झाले की थोडं चार पाच मिनटं ठेवून मग आपल्याला पुरी लाटायला घ्यायची आहे. थोडं गरम असताना पीठ मळलं की अगदी व्यवस्थित होतं ते. असं थोडं थोडं करून छान एकजीव करून घ्या पीठ. आता आपलं पीठ मळून झाले. थोडं चार पाच मिनटं पिठाला आपण रेस्ट करायला ठेवलं. त्यानंतर असं मऊ पीठ परत आपण थोडंसं हाताने एकदा परत एकदा थोडंसं मऊ करून घेऊया. आणि वरती मी तेलही तापायला ठेवलेलं आहे. तर आता छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. आपल्याला हवं त्या आकाराचे असे छोटे छोटे उंडे करून घ्यायचे. तुम्ही हे पोलपट किंवा पुरी यंत्रावरही याची पुरी बनवू शकता. तर मी आधी असंच एक पोलपटवर तुम्हाला लाटून दाखवते. त्यासाठी असा एक प्लॅस्टिकचा कागद, तेलाची थैली किंवा दुधाची थैली घेतली तरी चालेल, कारण पोलपटाला मग चिकटलं जातं डायरेक्ट जर घेतला तर. तर मी या पद्धतीने तुम्हाला एक करून दाखवला. आणि पुरी यंत्रावरही असे गोल गोल आपण पेढे तयार करून घेऊन ठेवला की असा प्रेस पटकन होऊन पुरी तयार होते. जाड पातळ तुम्ही थोडासा अंदाज घ्या, फार पातळ करू नका नाही तर कडक होईल. मीडियम प्रमाण ठेवा.
तर एकदम मग छान होतात त्या. यावर हवं तर तुम्ही डेकोरेशनसाठी असा उंडा आणि खाली थोडीशी खसखस घालून घ्या आणि प्रेस करा, म्हणजे तेही दिसायला खूप छान दिसते. तर आता माझे अशा प्रकारे मी तेल तापेपर्यंत थोड्याशा पुऱ्या करून घेतल्या. तेल छान तापले आहे आपले. मी थोडंसं तेल तापले की नाही चेक करण्यासाठी आधी थोडंसं पीठ त्यामध्ये घालून पाहायचं आणि त्यानंतर आपण अशा पुऱ्या घालून घ्यायच्या. तर गॅस आपल्याला स्लो किंवा थोडासा मीडियम करून असं आपल्याला पुरी याची छान तळून घ्यायची आहे. आणि मस्त आपल्या अशा छान टम्म पुऱ्या फुगल्यात. तर अशा करून आता सगळ्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्यात. तर खूप छान असे चविष्ट घारगे आपले तयार झालेले आहेत. मी बाकीच्याही पूर्ण पुऱ्या सर्व तळून घेते आणि अशी टेस्टी अशी आपली रेसिपी झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की लाईक कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.